भवतु स नो भुनक्तु सह वीर्यं करवावहै.
असं बोलत राहा. अरे.
नमस्कार, मी Aruna chaudhari. माझ्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर या आधीचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, तर हरतालिका आणि गणपतींचं आगमन घरी झालेलं आहे, तर त्याचा ब्लॉग मी अपलोड केलेला आहे. तर आम्ही सकाळी उठलो होतो लवकर, तर याच्यामध्ये भात, कटाची आमटी, सोनाली भजीसाठी कांदा कापते, तर वहिनी पुरणपोळ्या करणार आहेत. <laughs> तर आम्हाला हे आठच्या आधी सर्व करायचे आणि मी आता मोदक करायला घेणार आहे. मग नंतर मग गुरुजी येणार आहेत, मग गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना. तर हे सर्व मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे या व्लॉगमध्ये. आल्याचा चहा, ते आमची कटाची आमटी तयार आहे, मस्त तर्रीदार कटाची आमटी. त्याच्यामध्ये मोदकाचं पीठ, हे सारण आणि आमची मंडळी मंडळी ना आता मोदक करते. छान पीठ मळलंय सारण, आणि मी ना हे घेऊन आलेली आहे, त्याला रोटी पुरी मेकर आहे, तर याच्यावरती मी हे करतेय मोदक, मोदकाची पारी. खूप पटकन होते, मी दाखवते. पिठाचा गोळा घेतलाय, हा थोडासा हातावरती गोल करून पण असा वापर करू शकतो. सुंदर अशी पारी बनून तयार आहे. अशी बोटं दुखतात एवढे, मला पन्नास साठ मोदक बनवायचे, म्हणजे बोटं खूप अशी दुखायला येतात, पण हे खूप मस्त झालेलं आहे माझ्यासाठी. तर हे असं बनवून घेतलं. छान कळ्या पाडून घेणार, नंतर मध्ये सारण टाकणार. आणि अगदी पातळ पारी झाली याने, म्हणजे जर मला एक तास लागणार आहेत ना मोदक करायला, तर अर्धा तासात माझे एकावन्न मोदक होऊ शकतात झटपट. पारी मस्तच झाली एकदम, अशी जाड नाही जास्त, मस्त.
एवढा टाइम मला पारी बनवायला लागला असता, पण त्या टाइममध्ये मी मोदक बनवलाय. सुंदर असा मोदक. तर आम्ही सकाळी उठून लवकर आंघोळ करून मग जेवण बनवतोय, कारण गाऊन घातले तर कोणाला वाटेल बिना आंघोळीचे जेवण बनवतात की काय. कारण नंतर मस्त जेवण बनवून मस्त नट्टापट्टा करून आम्हाला मिरवायचंय फक्त. <laughs> तर आता हे एवढे मी मोदक केलेले आहेत. आधी हे उकडून घेणार आणि मग हे बाकीचे हे एवढे मोदक करणार आहे. मी स्वतःचा पोळपाट आणि लाटणं आणलंय Puranpoli करायला. दूध पण फुगलं, पोळी पण फुगली वेळेत. <laughs> फुगा फुगा. हे एवढे मोदक मी उकडून घेतलेत, आता हे ठेवणार आहे.
ब्रह्मपुरुषं पुरुषपिङ्गलं उर्वरितृपाक्ष विश्वरूपाय वे नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. गौरी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा नमोस्तुते. इथे पाठीमागे उभे राहायचं नाही.
टीका लावली.
प्रजापतये नमो नमः. तो वेळेत आता सोडून गोविंदपती नमः. पाणी घ्या, त्यात तांब्यामध्ये पाणी पान बुडवायचे थोडं. गणपतीच्या सर्व अवयवांना स्पर्श करायचा आहे. तुम्ही कंटिन्यू मूर्तीवरती पाणी वाहत राहायचे.
येस सर. हो, पाणी घालू.
मनामध्ये ओम गणेशाय नमः, ओम गं गणपती नमः असं बोलत राहा. अरे ओम भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुं सस्तनुवेषेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न साक्षोरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं श्रोतारमो धातारमो धातारमो वीर्यं करवावहै तेजस्विनां
चला आरती. आरती चालू झाली.
दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मंगल वंदना सरळ तोंडा वक्र तुंड त्रिनयना पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवणेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवन भुवनी माता तुझ ऐसे नाही.
तर मस्त ही पुरणपोळीची थाळी आहे ना, आमच्या सोसायटीमध्ये पण गणपती बसलाय, तर त्याच्यासाठी मी नैवेद्य घेऊन चालली.
ये ये थांब, या, आमचं चौघांचा
दोघांचा पण काढतो, चौघांचा पण काढू.
तो मोबाईल.
सगळ्या मुलांचा काढा, चिली पिल्यांचा. थांबा. चला.
घ्या बॉल स्टार्ट.
फोटो काढ काकांचा.
तूट पडो तूट पडो.
तुम्ही सॉस लावा.
तर काव्याचा वाढदिवस सहा ऑगस्टला असतो, पण आम्ही आता एक महिन्याने करतोय. काही कारणामुळे आम्हाला मागच्या महिन्यात तिचा वाढदिवस करता नाही आला. तर म्हटलं गणपती पण आहेत, खूप पाहुणे पण येतात, तेव्हा तिचा वाढदिवस साजरा करू. तर हे जेवण ठेवलं होतं, पुलाव, गुलाबजाम, चीज बॉल, पापड, लोणचं, कोशिंबीर. अच्छा है, टेस्टी.